नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, bhimthadijatra जी पुण्यात गेले 17 वर्ष आयोजित केली जाते, सिंचन नगर ॲग्रिकल्चर कॉलेजचं ग्राउंडचं सिंचन नगरचं आहे. या ठिकाणी या भीमथडी जत्रेचं दरवर्षी आयोजन केलं जातं. यावर्षी ही bhimthadijatra 20 ते 25 तारखेला या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहे, 20 ते 25 डिसेंबरला. तर या संपूर्ण जत्रेची, भीमथडी जत्रेची माहिती देण्यासाठी भीमथडी जत्रेचे प्रमुख आयोजक सुनंदा पवार यांनी आता माहिती देत आहेत. त्यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये आता आपण जाणार आहोत. मित्रांनो, हे आहे सिंचन नगरचं संपूर्ण मैदान, ज्या ठिकाणी ही bhimthadijatra आयोजित केली जाते. या ठिकाणी सिंचन भवनच्या ज्या मैदान आहे त्या मैदानावर ही संपूर्ण तयारी सुरू आहे. मंडप उभारणीचं काम आपण बघत आहोत. 20 एकरच्या या मैदानामध्ये आता ही संपूर्ण भीमथडी जत्रेची तयारी जी आहे ही सुरू आहे. पार्किंगची व्यवस्था, त्याचप्रमाणे बैठक व्यवस्था, वेगवेगळ्या जिल्ह्यातनं आणि वेगवेगळ्या राज्यातनं या ठिकाणी जे महिला बचत गट असतील किंवा खाद्य महोत्सवाचे साठीचे फूड स्टॉल्स असतील ते या ठिकाणी आहेत आणि ही तयारी जी आहे ही या ठिकाणी सुरू आहे.
20 तारखेपासून आपली नेहमीची bhimthadijatra 18वी चालू होतीये आणि ती 25च्या संध्याकाळपर्यंत चालणार आहे. यावेळीची bhimthadijatra आपण आप्पासाहेबांना एप्रिलमध्ये 25 वर्ष पूर्ण होतात आहे, आप्पासाहेब पवारांना, ते माझे सासरे होते, तर त्यांना ही भीमथडी आपण समर्पित केलेली आहे. त्यांनी केलेलं शेतकऱ्यांसाठीचं जे काम असेल, ठिबक आणि कृषीसाठी, गाई आणि कोंबड्या यासाठी शेतकऱ्यांसाठी, त्यामुळं त्यांच्या या कामाचं कुठेतरी आपण परत एकदा आठवण करावी आणि ते पुणेकरांच्या समोर भीमथडीच्या माध्यमातून आणावं म्हणून यावेळची भीमथडी आपण आप्पासाहेब पवार यांच्या कामाला आणि त्यांना ती समर्पित केलेली आहे. त्यामुळे त्यांची सर्व माहिती आपण यावेळेला भीमथडी जत्रेमध्ये आपण डिस्प्लेला लावतोय आणि त्यांचा जन्मापासूनचा त्यांचा प्रवास, त्यांनी केलेली कामं सगळा यावेळच्या भीमथडीचं मुख्य आकर्षण असेल. आणि भीमथडी जत्रेमध्ये शेतकरी आहेत, ज्या कंपन्या आहेत, ज्या नामांकन मिळालेल्या त्या कंपन्यांना आपण यावेळेला 25 स्टॉल आपण शेतकऱ्यांसाठी नेहमीप्रमाणे तिथं ठेवलेलं आहे. शक्यतो रेसिड्यू फ्री याच गोष्टीचा आपण आग्रह आहे. मिलेट याच्यामध्ये जास्त आपण आग्रह धरतोय मिलेटवर. आणि 87 स्टॉलची आपली हे आहे, फूड फेस्टिवल आहे, जिथे खाद्य महोत्सव म्हणतो आपण, व्हेज आणि नॉनव्हेज याचं समान ह्याच्यामध्ये आहे. आणि 18 जिल्ह्यातून महिला तिथं येतात आहे आणि 15 राज्यातून संस्था ज्या हातमाग आणि प्युअर कॉटन, प्युअर सिल्क आणि नॅचरल अहिंसा सिल्क वगैरे अशा गोष्टीवर जे कामं करतात, ज्याला आपण ऑर्गॅनिक म्हणूयात, अशी काही लोकं काही राज्यातनं तिथं येतात आहे. त्यामुळे यावेळच्या भीमथडीमध्ये 325 स्टॉल आहेत शेतकऱ्यांना धरून आपण, आणि मग आप्पासाहेबांच्या कामाचं तिथे सगळं प्रेझेंटेशन तिथे आपण करतोय. 70% महिला या नवीन आहेत. जुन्या महिलांना आपण 2 वर्ष संधी देतो, त्यानंतर त्यांचा हात सोडून देतो आणि त्यांना सांगतो की तुम्ही उभ्या राहता, तुमचं तुम्ही मार्केट तुम्हाला मिळालं आहे तर तुम्ही ते डेव्हलप करा आणि उभ्या राहा, आणि नवीन महिलांना आत येऊ देत. त्यामुळे नेहमीप्रमाणे 70% महिला ह्या नवीन आहेत आणि बाकीच्या ज्या महिलांना पर्याय नाही किंवा जे त्याला रिपीट करावं लागतं, काही फूड हे पदार्थ मिळत नाहीत आपल्याला, अशा काही गोष्टी आपण रिपीट करतो, पण 3 वर्षाच्या पुढे आपण रिपीट करत नाही. आणि काही स्पॉन्सरर आहेत, कारण भीमथडीचा खर्च आणि तो खूपच आहे मोठा, त्याच्यामध्ये 30% महिला कंट्रीब्यूट करतात, पण 70% आम्हाला आमच्या स्पॉन्सरर करणं ती सगळी रक्कम उभी करावी लागते. मूळ संस्थेला कुठेही पैशाची आच न देता हा सगळा पैसा बाहेरून उभा करणं आणि भीमथडी चालवणं हे कोविड धरून जवळपास आता ही 20 वर्ष झालीत, पण कोविडमध्ये आपण जत्रा केली नव्हती. त्यामुळे हा 18 वर्षाच्या प्रवासामध्ये हा सगळा उत्सव आपण साजरा करत असताना सामाजिक भान आपण कायमच ठेवलेलं आहे. कचरा असेल, ओला कचरा, सुका कचरा, प्लास्टिकला विरोध, कापडी पिशव्या घेऊन या, अशा अनेक आणि काही सामाजिक उपक्रम कायम आपण तिथं प्रदर्शन आणि डिस्प्लेला केलेली आहेत. तेव्हा मुलगी वाचवा, मुलगी शिकवा वगैरे अशा गोष्टी. त्यामुळे भीमथडीने ही सगळी पथ्य पाळली, स्वच्छता कायम पाळलेली आहे, शिस्त कायम पाळलेली आहे आणि कुठल्याही अल्कोहोलला आपण तिथं परवानगी देत नाही किंवा अलाउड करत नाही कुठल्याही स्टॉलवर. चुकून काही झालं तर आम्ही लगेचच तिथं ॲक्शन घेतो. त्यामुळं 300-400 स्वयंसेवक तिथं राबत असतात आणि या सगळ्या लोकांना घेऊन आपण गेले 18 वर्ष झालं लाख ते 1.5 लाख लोकांना आपण तिथे चांगल्या पद्धतीने ते सेवा देण्याचा प्रयत्न आमच्या बचत गटाच्या महिला करत असतात. आम्ही निमित्त मात्र आहोत, पण कष्ट करणाऱ्या त्या सगळ्या 18 जिल्ह्यातल्या 19 जिल्ह्यातल्या महिला आहेत. 18-18, 20-20 तास त्या उभ्या राहतात. चुलीपुढं एकदा बसलेली ताई आमची 12-12 तासानंतर ती चुलीपुढनं उठते आणि सगळ्यांना खाऊ घालते समाधानाने, आणि काही असेल मिळेल 4-5 दिवसातली जी काही आर्थिक कमाई असेल ती घेऊन ती आनंदाने परत जाते. खरं तर 5 दिवस तुम्ही काय कमावलं यापेक्षा आत्मविश्वास काय कमवला तुम्ही हे महत्त्वाचं आहे. पुणेकर काय मागतात आहे, पुणेकरांना कुठलं पॅकिंग आवडतं आहे किंवा त्यांना कुठला पदार्थ जास्त अपील झालेला आहे, तिचं जास्त का खपलं, माझं का नाही खपलं, या गोष्टी शिकण्यासाठी खरं भीमथडी जत्रा आहे. कारण उत्पादक आणि ग्राहक यातला मधला दुवा तर भीमथडीला साधायचाच होता आणि तो खूप चांगल्या पद्धतीने गेल्या 18 वर्षामध्ये आम्ही साधलेला आहे. काही काही उद्योग आमचे आता कोटीच्या घरामध्ये उलाढाली करायला लागलेले आहेत. त्याच्यामध्ये संतकृपा हा सगळ्यात मोठा उद्योग या भीमथडीतनं जन्म झाला आणि तो उभा राहिला आणि काही जवळपास हजारिक महिलांना त्यांनी हाताला काम दिलेलं आहे. बारामती, इंदापूर, पुरंदरमधल्या महिलांना पण त्यांनी हाताला काम दिलेलं आहे. त्यामुळे एकात एक हात घालून आपण प्रगती करूया हा एक जो मेसेज भीमथडीने दिला आहे त्याच्या माध्यमातून हा संतकृपा आणि काही मसाल्याचे व्यवसाय चांगल्या पद्धतीने आज तिथं भीमथडीच्या माध्यमातून डेव्हलप झालेले आहेत. भीमथडी करताना खरं तर मला वाटत नव्हतं की मी एवढी वर्ष भीमथडी करू शकेन. माझं असं काही टार्गेट नव्हतं की मी एवढी वर्ष करेन, कारण बारामतीतनं येऊन पुण्यामध्ये प्रत्येक गोष्ट करायची, उभा करायची आणि त्याचं नियोजन करायचं हे सोपं नव्हतं माझ्यासाठी. पण याचं सगळं श्रेय मी माझ्या ग्राहकांना, पुणेकरांना देईन की आमचा कॉन्फिडन्स त्यांनी वाढवला, सतत आमचं कौतुक केलं भीमथडी जत्रेचं. त्यामुळे आमची पण जबाबदारी वाढली की दरवर्षी नवीन काहीतरी घेऊन यायचं, गेटपासून नाविन्यपूर्ण काहीतरी आकर्षक असं डेकोरेशन असेल किंवा ज्याच्या माध्यमातून चांगला मेसेज जाईल लोकांपर्यंत असंच डेकोरेशन आपण कायम करण्याचा तिथं प्रयत्न केला. त्यामुळे याचं सगळं श्रेय पुणेकरांना आहे आणि माझ्या राबणाऱ्या माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व बचत गटांचं, महिलांचं आहे. कारण त्या तिथे आल्या, त्यांनी कष्ट केले, त्यांनी खाऊ घातलं, त्यांनी पदार्थ केले, विकले आणि म्हणून लोकांना त्याचं कायम आकर्षण राहिलेलं आहे. त्यामुळं हा शेवटी महिला बचत गट, पुणेकर आणि सगळ्यात महत्त्वाचं राहुरी कृषी विद्यापीठ, त्याचबरोबर सर्व स्पॉन्सरर जे आमचे आहेत आमच्यासोबत आणि माझी सर्व टीम जी तिथं 5 ते 8 दिवस कंटिन्युअसली 12-12, 15-15 तास सगळे राबत असतात, त्यांच्या सगळ्यांच्या जीवावरती ही भीमथडी जत्रा यशस्वीपणे पार पडतीये. त्यामुळे याही वर्षी हा उपक्रम आपण 20च्या संध्याकाळी चालू करतो आणि 25च्या संध्याकाळी ती बंद करतो. या पत्रकार परिषदेसाठी आदरणीय डॉक्टर महानंद माने, सहयोगी अधिष्ठाता, ॲग्रिकल्चरल कॉलेज, राहुरी कृषी विद्यापीठ, त्याचबरोबर डॉक्टर प्रमोद पाटील, त्याचबरोबर डॉक्टर शिंदे सर यांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं आणि ते आज या बैठकीला पण उपस्थित आहेत. त्याबद्दल मी त्यांचे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या वतीनं मी मनापासून आभार मानते.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या batmi.in या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.